अरे, झालं तुझं सगळं?
चिव्या, काय करतोय? काय?
चिवड्या तर आंघोळ सुद्धा केली नाही.
नाही केली का नाही?
हं,
हो, काय?
ह्या काय, आम्ही काय बनवले?
काय बनवता?
थांब, तुला ही सगळं झालं कसलं दाखवते.
काय दाखवते?
थांब की चिवड्या.
काल कुठे गेलता तुम्ही?
चालू आहे.
हं?
नंदनीच्या शाळेत.
गणपती कुठे विसर्जन केला?
हो. मम्मी, तो आम्ही गणपती टाकला, त्याचं मुंडकच तुटलं.
कुस काय?
काय माहिती.
होय.
असं उरपट्टा टाकायचं तर पोपट सोडून टाकलाय.
होय.
ए थांबे चिवड्या.
चिव्या, चिव्या हो.
थांब की नकट्या चिवड्या.
चिव, ए दाद्या, ए चिव, ए ए, ए. चिवड्या, बुर जाणार आहे तू? ए चिव.
त्या मम्मी नाचते कसं.
अरे, येड आहे ती.
नाचायचं लय येडायचं याला.
कोण आहे चिवड्या? आमच्या पप्पाने गणपती आणला कर.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, तसा टुकमुक बघतोय चांगला. ही लय आहे टुकमुक गणपती.
अयो चिवड्या, तू गणपती आहे काय? चिवड्या, गणपती आहे तू? हाय वय हा.
गणपतीचा असलाच कलर असतो.
कसला?
नवीन म्हणती, नवीन.
New new.
नवीन म्हणती.
आयो, न्यू न्यू I.
First time I म्हणून झाले.
झालं का? आणि त्याला काय म्हणतात?
ह्याला फेस वॉश म्हणतात.
काय म्हणतात?
इथनं नळ चालू करायचं. अगं थांब की, आणि इथनं असं थोडं रे चिवड्या, ही ना फर्स्ट टाइम लागणारच नाही.
हा, काय लागणार नाही?
ही लागणार नाही की, ह्याच्यामुळे हे तुटलंय की, ह्याच्यामुळे हे हलतंय.
होय.
हं, हे बघ. हे
तुटलंय वय, तुटलं.
हे असं इथनं नळ चालू करायचा, इथनं पाणी पडतंय, मग असा हात धुवायचा, मग इथनं असं चालू करायचं, मग.
इथनं नख निघतात.
होय.
हा, मग इथनं असं नख निघतात इथनं.
होय.
ह्याच्यात. परत इथं जातात नख.
अयो.
मग कसं आहे?
चिड्या, ए चो, तू काय बनवतो? नुसतं तेवढंच बनवतोय.
त्याला येत नाही बनवाय.
हा?
एक मम्मी.
शाळेचा टाइम झालाय की, जायचं नाही?
अगं, पप्पाला सांग की.
मी काय सांगू?
पप्पाला म्हणू की चल शाळेत, त्यांचं अजून आंघोळ करायची त्यांना.
मग तुझ्या शाळेला उशीर होतोय.
अगे, टाइम तर उशीर आहे.
अगं, 9 वाजलेत.
पप्पा सांग.
शाळेचा टाइम झालाय.
ही.
खेळत बसली कुशाल.
पप्पा सांग.
हा.
मग त्यांनाच मी असं बनवलंय.
होय.
हं.
असं बनवली.
आता बघा.
शाळेत ना आल्यावर कुठं जायचंय?
कुठं चिवड्यासोबत खेळायचं ही.
आणि ती काजल आत्याकडे जायचं नाही?
मला वाटलं की कुठंच जायचं नाही. काजल आत्याला ही दाखवणार मी.
होय.
ती.
काल तिचा फोन आल्यावर काय बदली ग? फोन करत नाही, काय नाही.
हा. आणि परत म्हणायची की तुला मी चॉकलेट आणतो म्हण.
होय.
हा. मी म्हणलं नको, मी घरी जेव तू.
होय. होय.
ऍपल खाऊन ये तू.
होय.
हा. योगा आहे.
चला, बाय बाय करा.
Bye bye, Tata, P गोडवान कलेक्शन. मे आत्या.
काय?
काय करायलीच?
एडिटिंग शिकायला लागली म्हणलं.
चला. आतमध्ये गेम खेळत बसलेली तू.
कोण?
चिऊ.
चिवला काय गेम खेळतो काय?
अहो, आम्ही चालू करून दिलते आणि ती खेळत बसली.
का रडती ती?
परी, दे ग तिला.
मोबाईल इकडं म्हैसा मारल्या आणि तिकडली म्हैस कुठे गेली? हाय हाय. तर मित्रांनो, आम्ही आले आत्याकडे आणि तुम्हाला कोंबड्या बघायच्या, थांबा.